प्रेमात किंवा लग्न करताना एज मॅटर करतं का? वयाचा किती फरक असायला हवा? हे सगळं काही आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. हॅलो, हाय, कसं ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. आणि आज जो मी विषय निवडलेला आहे तो फार महत्त्वाचा आहे की रिलेशनशिपमध्ये, म्हणजे तुम्ही जेव्हा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात तेव्हा एज मॅटर करतं का, किंवा लग्न आता तुम्ही करणार आहात तेव्हा मॅटर करतं का एज, सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर येस, मला असं वाटतं की एज मॅटर्स, वय महत्त्वाचं असतं दोन व्यक्तींमधलं. ते का, कशासाठी, काय महत्त्वाचं आहे सगळं सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी तर लक्षात घ्या, बऱ्याच गाण्यांमध्ये वगैरे किंवा बऱ्याच ठिकाणी असे डायलॉग्स मारले जातात की ना उम्र की सीमा हो न जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन मन मन. पण दरवेळी असं नसतं. ओके, आता जेव्हा तुम्हाला एकमेकांचं एज माहिती नाहीये, काहीच माहिती नाहीये, तुम्ही सडनली प्रेमात पडलात आणि त्यानंतर कुठेतरी तुम्हाला एकमेकांचं एज माहिती झालंय, ती केस पूर्णपणे वेगळी आहे आणि ती ओके आहे, कारण तुम्ही नॅचरलीच एकमेकांच्या प्रेमात पडलात. पण जिथे आपण काही गोष्टी ठरवतो की ही व्यक्ती मला आवडते आणि मग आता मला पुढे जायचं आहे या केसमध्ये, सो अशा केसेसमध्ये एज मॅटर करतं. तुम्हाला लग्न करायचं आहे तेव्हा सुद्धा एज मॅटर करतं. का मॅटर करतं? तर मी म्हणेन की जी मॅच्युरिटी लेवल असते दोघांची, मुलाचीही आणि मुलीचीही, ते वेगवेगळी असते. आणि आजकाल काय होतंय ना, म्हणजे परिस्थिती इतकी बदलली आहे. जुना काळ वेगळा होता आपला आई-बाबांचा, आपल्या आजी आजोबांचा, तेव्हाचे लोक समजूतदार होते, तेव्हा डिजिटल जमाना फारसा नव्हता, त्यामुळे ते लोकांना खूप महत्त्व द्यायचे, त्यांच्याशी फार बोलायचे, बोलते असायचे किंवा लोकसुद्धा कुटुंबात जास्त असायचे. आजकाल लोक बऱ्यापैकी एकटे झालेले आहेत, आजकाल डिजिटल जमाना आहे. सो त्यामुळे हे सगळं जे बोलणं आहे, गप्पा गोष्टी या जर अशा कुठेतरी कमी झालेल्या आहेत. त्यामुळे तुझा इगो ॲटिट्यूड वेगळा, माझा इगो ॲटिट्यूड वेगळा, सो तो क्रॅश होऊन खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आपण 2025च्या जमान्यात राहतोय आणि आता तर आणखी आपण मॉडर्न साईडला जाणार आहोत. सो अशा गोष्टी खूप मॅटर करतात. मग आता वय किती असायला हवं, म्हणजे तुला काय म्हणायचंय नेमकं? मी म्हणेन की एखाद्या आता मुलाच्या पॉईंटने बघूयात, मग मुलीच्या पॉईंटने. मुलगा असेल तर तो जास्तीत जास्त 5 वर्ष लहान मुलगी बघू शकतो, किंवा आता त्याला मोठी मुलगी आवडत असेल त्याच्या वयापेक्षा मोठी, तर मी सांगेन जास्तीत जास्त 2 वर्ष, त्यापेक्षा जास्त मोठी मुलगी पाहू नये. कारण काय होतं, दर 5 वर्षांच्या गॅपनंतर एक जनरेशन चेंज होत राहते. माझे विचार, त्या समोरच्याचे विचार वेगळे असू शकतात. सुरुवातीला सगळं क्यूट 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 छान वाटतं, ही कसली क्यूट आहे, हा कसला भारी आहे, कसला मॅच्युअर आहे, आणि नंतर मग प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागतात. कारण माझं तुला काही समजत नाहीये, तुझं मला पटत नाहीये, तू काकांसारखा वागतोय, तू अगदीच बालिश लहान मुलींसारखी वागतीयस 1-2 वर्षांच्या, असे प्रॉब्लेम्स खूप वाढायला लागतात. बऱ्याच केसेसमध्ये डिवोर्सेसचे केसेस यामुळे सुद्धा आहे की एज गॅपच फार आहे. ओके, म्हणजे बाकी पण गोष्टी मॅटर करतात त्या डिवोर्समध्ये, पण ही गोष्ट खूप मॅटर करते की माझे विचार वेगळे, त्या समोरच्याचे विचार वेगळे. नव्याचे 9 दिवस सगळं छान सुंदरच वाटतं, मग त्यानंतर प्रॉब्लेम्स व्हायला लागतात, कारण त्या जनरेशननुसार चेंजेस होतात ना. तुमचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे, माझे विचार वेगळे, तुमचे विचार वेगळे. सो ते एकमेकांना जुळवून घ्यायला कधी कधी अवघड जातं. त्यामुळे मी सांगेन की एका जनरेशनमध्ये तुम्ही ती समोरची व्यक्ती पाहिली पाहिजे लग्न करताना, किंवा तुम्हाला आता कोणीतरी आवडलंय तर निदान बघितलं पाहिजे. एक 27-28 वर्षांचा मुलगा 10वी 12वीच्या मुलीला इम्प्रेस करायला जातोय, प्रॉब्लेम आहे ना हा. तिची मॅच्युरिटी काय, तुमची मॅच्युरिटी काय, ती मुलगी 21-22 वर्षांची, तुम्ही 30 वर्षांचे, ते नाही योग्य वाटत. ती मुलगी 21 वर्षांची असेल, तुम्ही 25 वर्षाचे असाल, तरी गोष्टी ठीक आहेत. म्हणजे बऱ्यापैकी ॲडजस्टेबल या गोष्टी असतात. जेव्हा फार एज डिफरन्स असतो ना, तेव्हा सुरुवातीला ते सगळं छान वाटतं, पण नंतर प्रॉब्लेम्स व्हायला लागतात. त्यामुळे एज खूप महत्त्वाचं आहे लग्नाच्या बाबतीत तर खूपच महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्ये असता तुम्ही 24 तास एकमेकांसोबत नसता. लग्नानंतर मात्र या गोष्टी वाढतात, एक प्रॉपर जबाबदारी येते आपल्यावर, दोघांवरही येते. सो मग तेव्हा ना हे काय चाललंय असं व्हायला लागतं. So age matters. आता मुलींच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघूयात. एक मुलगी आहे, तिने किती मोठा मुलगा बघायला हवा किंवा किती लहान मुलगा वयाने तिच्यापेक्षा बघायला हवा. मी म्हणेन की जास्तीत जास्त 5 वर्ष तुम्ही वयाने मोठा मुलगा पाहू शकता, त्यापेक्षा नको. 6-7 नको, काहीच गरज नाहीये. आणि जर का तुम्हाला लहान मुलांमध्ये, म्हणजे तुमच्या वयापेक्षा लहान मुलांमध्ये इंटरेस्ट असेल किंवा कोणीतरी आवडलाच, सगळं ओके आहे, फक्त वयाने थोडंसं लहान आहे, तर किती लहान? मी म्हणेन की 1 ते 1.5 वर्ष इतका लहान ठीक आहे, पण त्यापेक्षा लहान मुलगा नको. आता क्वचित काही केसेसमध्ये असं तुम्ही पाहिलं असेल की यांचा एवढा एज डिफरन्स आहे, तेवढा एज डिफरन्स आहे, बऱ्याच ॲक्टर्समध्ये असं आहे, because ते प्रेमात होते. ओके, कोणी असं एज बघून केलं नाही आणि त्यांना ते आवडलं, ते ओके आहेत. हां, लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा काही गोष्टी ओके असतात, बट अरेंज मॅरेज आहे, इथे काही गोष्टी तुम्ही ठरवताय, ठरवून ज्या गोष्टी केल्या जातात तिथे एज मॅटर करतं मला असं वाटतंय. म्हणजे तुम्ही ठरवताय की ही मुलगी मला हवी आहे आणि मला इम्प्रेस करायचंय, पण एज बघायला हवं ना. बऱ्याचदा मुलांना वयापेक्षा मोठ्या मुलीसुद्धा आवडतात, कधी कधी तर काही मॅरिड सुद्धा असतात, त्यांना त्याचंही काही घेणं देणं नसतं. पण नाही, या गोष्टींचं घेणं देणं असायला हवं. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. नंतर काय होतं, याचाच इम्पॅक्ट आपल्यावर होतो. मग खूप विचार करणं, टेन्शन घेणं, मेंटल हेल्थ खराब करून घेणं, हे सगळं व्हायला लागतं. Age is just a number, age is not a just number. त्याच्यामुळे खूप काही गोष्टी बदलू शकतात आपल्या आयुष्यातल्या. ओके, सो विचार एकमेकांचे पटणं कमी व्हायला लागतं. त्यामुळे मी म्हणेन की तुम्ही जर का पूर्णपणे ठरवून एखादं नातं क्रिएट करणार असाल, रिलेशनशिपमध्ये असेल किंवा लग्नासाठी असेल तर या पद्धतीने तुम्ही विचार केलाच पाहिजे. बाकी लोकांना कम्पेअर करू नका. ते प्रेमात होते एकमेकांच्या आणि त्यामुळे त्यांनी ते केलं. तुमचं इथे काहीच नाही आहे. सो जेव्हा प्रेम नसतं तेव्हा काही गोष्टी ठरवलेल्याच बऱ्या असतात. ओके, आता अरेंज मॅरेजमध्ये इतक्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात, तर तुम्ही वयसुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे ठीक आहे, बऱ्यापैकी मुलगा तो खूप रिच आहे, सगळं व्यवस्थित आहे, वय थोडं जास्त आहे, मग ॲडजस्ट करायला काय प्रॉब्लेम आहे. पण जर का तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल त्याआधीसुद्धा तुम्ही त्याला भेटणं गरजेचं आहे, त्याच्याशी बोलणं गरजेचं आहे, निदान 2-3दा भेटणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला एक क्लिअरिटी येईल की ठीक आहे, थोडासा एज गॅप आहे, बट ये बंदा मेरे लिए सही है ना. म्हणजे काही गोष्टी तुम्ही मुलींना डिसाईड करू शकता, मुलांना तुम्ही सुद्धा सेम करू शकता की ठीक आहे, हिचं वय कमी आहे पण ही खूप बालिश तर नाही आहे ना, मी हे सगळं हिचं हँडल करू शकेल ना, मला जमेल ना, किंवा उद्या लग्न झाल्यानंतर ही घरात कशी म्हणजे रिॲक्ट करेल, काय ती बोलेल, या गोष्टीचं तुम्हालाही एक भान येऊ शकतं, सॉरी क्लिअरिटी येऊ शकते. त्यामुळे तुम्ही भेटणं खूप गरजेचं आहे. जेव्हाही एज गॅप असतो, मी तर सजेस्ट करेल की तुमच्या फॅमिलीने ओके जर का केलं, तुम्हाला पुढे जायचंच असेल या स्टोरीमध्ये, तर त्याआधी तुम्ही भेटणं खूप गरजेचं आहे. काहीतरी असे प्रश्न विचारायचे ज्याच्याकरून तुम्हाला ही नेमकी व्यक्ती कशी आहे त्या गोष्टी काढून घेता येईल की खरंच मला ओके का हे, खरंच मला पुढे जायला हवं का की नको जायला. या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. इव्हन नंतर प्रेग्नन्सीसाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी मॅटर करतात, तो विषय वेगळा, आपण नंतर त्या गोष्टीवर येऊयात. बट येस, या सगळ्या गोष्टींसाठी एज खूप मॅटर करते. सो जेव्हाही तुम्हाला वयापेक्षा खूप लहान, खूप मोठा मुलगा असं स्थळ येईल किंवा मुलांना तुम्हाला अशा मुलींचं स्थळ येईल, प्लीज तिला भेटा आणि मगच डिसाईड करा. डायरेक्ट काहीच करायला जाऊ नका, कारण नंतर पश्चाताप करण्यात काहीच पॉईंट नाही आहे. आपल्याकडे वेळ आहे तेव्हाच आपण डिसाईड करायला हवं की काय करायला हवं. सो भेटणं खूप महत्त्वाचं आहे. थोड्या वेळासाठी का असे ना पण भेटा. ओके, अर्ध्या तासासाठी का असे ना पण भेटा, ते खूप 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 महत्त्वाचं आहे. आता एज गॅप जो आहे तो अगदी काही दिवसांचा, अगदीच काही महिन्यांचा असेल तर मग काय, मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा तुम्ही सेम एजचे असतात तेव्हा सुद्धा कधी कधी प्रॉब्लेम्स होतात. असं म्हटलं जातं की मुली खूप कमी वयामध्ये खूप मॅच्युअर होतात. सो अशा वेळी काय होतं ना, सेम एजमुळे भांडणं सुद्धा बऱ्यापैकी होऊ शकतात. ए चल, हे चल, मी नाही तुझं ऐकणार, असं तसं तसं होऊ शकतं. जेव्हा तुम्ही कमी एजचे असता तेव्हा सुद्धा मी सांगेन की बऱ्यापैकी तुम्ही भेटलं पाहिजे, बऱ्यापैकी डिस्कस केलं पाहिजे, एकमेकांचे विचार पटतायत की नाही, कारण एनर्जी दोन्हीकडे सेम असते. जेव्हा एजमध्ये थोडासा प्रॉब्लेम असतो, मग कुठेतरी मुलगी लहान असली की तिची एनर्जी जरा कमी, मुलगा मोठा असेल तर त्याची एनर्जी जास्त, बोलताना रिस्पेक्टमध्ये येतो. ही थोडासा रिस्पेक्ट देऊन याला बोलते, हा पण थोडासा रिस्पेक्ट देऊन हिला बोलतो, किंवा ही लहान आहे त्यामुळे समजून घेतो, हा मोठा आहे सो त्यामुळे तो मला समजून घेतो, हे त्या मुलीलाही माहिती असतं. पण जेव्हा सेम एज असतं, एनर्जी सेम सेम असते, ओके, दोघांची, कोणी कोणाला समजून घेत नसतं, कोणाला ॲडजस्टच करायचं नसतं. सो अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही जरा जास्त बोललं पाहिजे, जास्त भेटीगाठी वाढवल्या पाहिजेत आणि मग काहीतरी ते डिसाईड केलं पाहिजे. रिलेशनशिपमध्ये जेव्हा तुम्ही असता तेव्हा ठीक आहे, पण लग्नाच्या केसमध्ये मात्र तुम्हाला या गोष्टीसाठी विचार करायला हवा.
ओके, जेव्हा तुम्ही ठीक आहे, माझ्याच वर्गातली आहे, माझ्याच शाळेत होती आणि आता ती मला आवडती, माझ्याच क्लासरूममध्ये होते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी जस्ट तुम्हाला सांगते की जेव्हा दोन लोक सेम एनर्जीचे असतात, सेम वयाचे असतात, तेव्हा जरा क्लॅशेस होण्याची शक्यता जास्त असते, कारण कोणालाच माघार घ्यायची नसते, दोघांची एनर्जी खूप हाय पॉईंटला असते. ओके, सो या गोष्टींकडे लक्ष द्या, बाकी सगळं ओके आहे. आणि बस जो दिल से इंसान पसंद आहे, मग काय एज वगैरे काही मॅटर करत नाही, पण जेव्हा ठरवून गोष्टी असतात तेव्हा मॅटर करतं. इतकंच मला सांगायचं आहे. तुम्हाला छान पार्टनर भेटो, मनासारखा पार्टनर भेटो, हीच इच्छा. बाकी टेन्शन फ्री राहा. टेन्शन आलंच तर माझ्याशी बोला, मी नक्कीच तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला देईल. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे रिलेटेड टू लव्ह, लग्न वगैरे सगळं मला सांगा, मी त्यावर व्हिडिओज बनवेन. बाकी इतकंच सांगेन, तब्येतीला जपा, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye bye.